प्रचार शुभारंभ प्रसंगी आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभले ते आपल्या राज्याचे उच्च तंत्रशिक्षण मंत्री, आम्हा सर्वांचे दैवत आदरणीय नामदार चंद्रकांतदादा पाटील साहेब, दुसरे प्रमुख अतिथी आपल्या कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री व सार्वजनिक आरोग्य मंत्री, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक व युवा तडफदार नामदार प्रकाश आबिटकर साहेब, या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे तडफदार माजी खासदार, या जिल्ह्याचे सुपुत्र, या गावचे सुपुत्र आदरणीय माजी खासदार संजयदादा मंडलिक साहेब, कागल तालुक्याचे माजी आमदार, हरित क्रांतीचे प्रणेते ज्यांना संबोधलं जातं असे आमचे मार्गदर्शक आदरणीय संजय बाबाजी घाटगे साहेब, या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असलेले आमच्या सर्वांचे बंधुतुल्य मित्र, ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय संजय बाबाजी अमरीश दादाजी घाटगे साहेब, त्याचबरोबर उपस्थित असलेले आपल्या भाजपचे सचिव आदरणीय आमचे मार्गदर्शक महेश जाधव साहेब, भाजपचे जिल्हाध्यक्ष आदरणीय मार्गदर्शक नाथाजी पाटील साहेब, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष आदरणीय विजय बलुगडे साहेब, या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असलेले भाजपचे सर्व पदाधिकारी, या ठिकाणी उपस्थित असलेले जिल्हा सरचिटणीस तानाजी कुर्णे साहेब, आपल्या मुरगुड नगरपालिकेचे निरीक्षक आदरणीय बुवासाहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले अमर पाटील, पृथ्वीराजजी कदम, मयूरजी सावर्डेकर, रणजितजी मुडुकशीवाले, भूषणदादा पाटील, या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच भाजप शिवसेना युतीचे सर्वच अधिकृत उमेदवार, या कार्यक्रमाचे आयोजक आदरणीय प्रवीण दादा व आपण माझ्या समोर उपस्थित असलेले सर्व मला असणारी वडीलधारी मंडळी, माझ्या माता भगिनी, माझे तरुण मित्र व बालमित्रांनो, या निवडणुकीचा रणसंग्रामाला सुरुवात झालेली आहे. मी या प्रसंगी आपल्याला एकच विनंती करू इच्छितो की जो झेंडा आपण या निवडणुकीच्या निमित्तानं हातात घेतलेला आहे तो शेवटपर्यंत आपण खाली ठेवता कामा नये. या वेळेला कुठल्याही परिस्थितीमध्ये शिवसेना व भाजप युतीचा झेंडा नगरपालिकेवरती फडकवल्याशिवाय तुम्ही आम्ही शांत बसल्याशिवाय राहायचं नाही, एवढाच विश्वास या निमित्ताने मी आपल्याकडं करून घेऊ इच्छितो. मी आपल्याला परत एकदा जाता जाता चंद्रकांत दादांना घाई आहे, त्यांना कार्यक्रमाची टाइम टेबल पुढं असल्यामुळं जास्त काय भाषण मी लांबवत बसत नाही. मी आपल्याला एकच विनंती करतो, माझ्या भावांनो, 21-0 केल्याशिवाय शांत बसायचं नाही, एवढाच निर्धार यावेळेला या कार्यक्रमाच्या निमित्तानं करूया आणि आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद.